बघा तयार झालेलं आहे आता लोणचं मस्त. तर आता बघू आपण. तर हे बघा एकच नंबर झालेलं लोणचं, मस्त तेल सुटलेले. नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा आज आम्ही मार्केटवरून कैरी आणलेली आहे. खूप छान मस्त कैरी भेटलेली आहे आणि आज मी कैरीचं लोणचं बनवणार आहे आणि छान असं झणझणीत लोणचं बनवायचं आपल्याला, खानदेशमधलं मस्त तिखट लोणचं बनवणार आहे मी. तर तुम्हाला जर लोणचं लागत असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता, ऑर्डर देऊ शकतात. आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याऐंशी अकरा पंच्याऐंशी साठ सत्तर. तर आतापर्यंत मी पापड कुरडई सगळं बनवलं, वाळवणीचे पदार्थ, पण आता मी आजपासून लोणच्याला सुरुवात केलेली आहे. तर भरपूर ताईंचे मला फोन आले की ताई तुम्ही लोणचं कधी बनवणार आहेत, तर आजपासून मी सुरुवात करणार आहे. आणि तुम्हाला जर लोणचं लागत असेल तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज टाका, तुम्हाला घ *कुरिअरने घरपोच मिळेल. आणि भरपूर जणांचे मला असे फोन आले होते की ताई आता पापड बंद झाल्यावर आता तुम पुढे तुम्ही काय विक्रीसाठी ठेवणार आहे. तर मी आता कैरीचं लोणचं, काळा मसाला, गरम मसाला आणि तिखट, आता हे तीन वस्तू माझ्याकडे अवेलेबल राहतील आता. आणि आता हे वर्षभर मग आपल्याकडे मिळणार आहे काळा मसाला, तिखट वगैरे. आणि लोणचं जास्त नाही, जेवढी ऑर्डर राहिली मी तेवढंच लोणचं बनवणार आहे. तर छोटासा व्हिडिओ आहे, कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा मी आज बनवणार आहे लोणचं, कैरीचं लोणचं. जसं खानदेशी पद्धतीचं लोणचं असतं बनवलेलं तसंच बनवणार आहे आज मस्त. तर बघा इथं मी सोळा किलो कैरी आणलेली आहे आणि खूप मस्त कैरी आहे. आणि आज मी सोळा किलोचं लोणचं बनवणार आहे मस्त. तर आता मी बघा कैरी आणल्यानंतर पाण्यात ठेवलेली होती, आता हिला स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचं आहे. पूर्ण कैरी अशी धुवून घ्यायची आहे. तर बघा मी कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुवून तिला कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली आहे आणि जे इथं देठ असतं हे देठसुद्धा काढून घेतलेलं आहे, व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहे. आता आपण अगोदर मसाला तयार करून घेऊ. लोणच्याचा जो खार म्हणतो आपण तो तयार करून घेऊ. तर इथं बघा मी राई घेतलेली दीड किलो, कारण आपली कैरी आहे सोळा किलो, सोळा किलोसाठी आपल्याला हे मा आता साहित्य घेतलेले आहे. मी राई दीड किलो घेतलेली आहे, मेथी पन्नास ग्रॅम घेतलेली आहे, हळद तीस ग्रॅम घेतलेली आहे, तिखट आहे, तिखट हे एक किलो तिखट आहे, दालचिनी चाळीस ग्रॅम आहे, हिर हिरवे वेलदोडा म्हणतात त्याला, तर हा मी तीस ग्रॅम घेतलेला आहे. हिंग वीस ग्रॅम घेतलेला आहे. काळी मिरी चाळीस ग्रॅम घेतलेला आहे. परत धणे घेतलेले आहेत मी शंभर ग्रॅम घेतले धणे. बडीशेप पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. इकडे तेलच्या पिशव्या तीन किलो तेल घेतलेले आहे आणि मिरच्या पिशव्या तीन किलो घेतलेले आहे मी. एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. तर इथं लवंग घेतलेली मी, लवंगसुद्धा चाळीस ग्रॅम घेतलेली आहे. तर बघा मी इथं कढई घेतलेली आहे मोठी. आता आपण याच्यामध्ये लोणचांचा जो खार असतो तो तयार करून घेऊ आपण. आता आता मी तीन किलो मीठ घेतलेलं आहे. त्याच्यात आपण मीठ टाकून घेऊ अगोदर खाली. तर बघा इथं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता छान असं पसरून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला राई टाकून घ्यायची. राई मी मिक्सरमध्ये थोडी नॉर्मल अशी बारीक करून घेतलेली होती. तर राई पण छान अशी पसरून घ्यायची. आणि इथं मी एक किलो तिखट घेतलेलं आहे. तिखट पण पूर्ण एरवर असं पूर्ण थर लावून घ्यायचा आहे जो आपण मसाला तयार केलेला आहे त्याचा. हळद मी नंतर घालणार आहे. आपण ज्यावेळेस मडक्यामध्ये लोणचं भरू त्यावेळेस हळद टाकायची. आता ही मेथी, प्युअर खानदेशी लोणचं तयार होत आहे आज. आणि मी जे खडा मसाला घेतला होता हा सुद्धा मिक्सरमध्ये असा बारीक करून घेतलेला आहे पूर्ण. मी धना पावडर टाकले आता, बडीशोप, हिरवी विलायची, दालचिनी, लवंग, मिरी आणि हिंग.
आता याच्यावर आपल्याला तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर बघा, मी इकडे तेल ठेवलेलं आहे, अगोदरच तीन किलो तेल ठेवलेलं होतं मी. त्याला छान असं कडक करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर बघा, तेल असं थोडंसं कडक झालेलं आहे पन्नास टक्के, आणि त्याच्यात मी आता लसूण टाकलेला आहे. लसूणची फोडणी दिली त्या तेलाला, छान असं सुगंध येईल त्याच्यासाठी. तर बघा, आता याच्यात लोंगा टाकले मी. तेल पण छान असं गरम झालेलं आहे. बघा, लोंगा पण आता वरती येतात छान अशा. तर बघा, छान गरम झालेलं आहे. लोंगा लसूण छान असा वरती आलेला आहे. बघा, छान तळला गेलेला आहे मस्त. आता आपण तेल आता जो आपण मसाला तयार केला ना त्याच्यात सोडायचं आहे तेल. तर आता आपल्याला याच्यात तेल सोडायचं आहे थोडं थोडं करून. असं मिक्स करायचं आहे लगेच. छान असा मसाला तयार झालेला आहे आपल्या लोणचांचा, मस्त एकच नंबर झालेला आहे. मी पूर्ण तीन किलो तेल ॲड केलं आहे त्याच्यामध्ये. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, छान मिक्स झालेलं आहे मस्त, छान सुगंध पण येत आहे. तर बघा, मस्त तयार झालेलं आहे लोणचांचा खार. खानदेशमध्ये रायतं रायतं म्हणतात आमच्याकडे याला रायतं. आणि आज आई आलेली आहे स्पेशल लोणचं बनवण्यासाठी. तर आता आईच्या हातचं लोणचं खायचं आहे यावर्षी. तर आता कैरी फोडायची तयारी आहे आता. तर आपण कैरी फोडून दाखवते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तयार करा, लहान मोठी साईज. मी नॉर्मलच घेणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, अशा पद्धतीने मी बाग करून घेते कैरीची. आता ही कैरी मी पूर्ण अशीच फोडून घेणार आहे.
तर बघू शकता तुम्ही खूप छान मिक्स झालेले आहे मस्त. आणि बघा किती तेल सुटते त्याला आता, साईडने बघा कसं तेल येते बाहेर. एकच नंबर खार तयार झालेला आहे आपल्या लोणचांचा मस्त. आता आपण याला थोडं थंड होऊ देऊ आणि एक दीड तासानंतर मडक्यात आता भरून घेऊ. तर बघा दीड ते दोन तास झालेले आहेत, मस्त छान असं थंडगार झालेलं आहे आपल्या लोणचांचा खार. आता छान असं मिक्स करून घेऊ. आणि बघू शकता तुम्ही कलरही खूप छान झालेला आहे, तेल पण छान सुटलेलं आहे मस्त. आता इकडे आईने परात घेतलेली आहे आणि आता परातमध्ये आता आपण पूर्ण कैरीला खार लावून घेऊ मस्त. तर बघा अशा छोट्या छोट्या कैऱ्या मी फोडून घेतल्या त्या अगोदर आडकीत त्याने फोडून त्या स्वच्छ करून घेतल्या एका कापडने. आता त्याच्यामध्ये खार टाकून घ्यायचा आहे आणि हा खार असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. एकच नंबर लोणचाचा खार तयार झालेला आहे मस्त, बघू शकता तुम्ही. आता पूर्ण छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. पूर्ण खानदेशी पद्धतीचं लोणचंचं लोणचं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी आज. आमच्या भागात असंच लोणचं तयार करतात, मडक्यातलं लोणचं. तर इथं मी बरणी घेतलेली आहे, चिनीची बरणी आहे ही. तर आता ह्या बरणीत आपल्याला हे लोणचं भरायचं आहे. तर पूर्ण कैरीला असंच खार लावून घ्यायचं आहे आणि छान असं लोणचं तयार करून घ्यायचं आहे मस्त. तर बघा छान असं आता मी परत थोडंसं तुम्हाला अजून दाखवते खार कसा लावायचा ते. तर इथं परत आईने अजून कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत. मी फोडी जास्त मीडियम केलेल्या आहेत, जास्त मोठी साईज नाही आणि छोटीही नाही, मीडियमच बनवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. तर याच्यात परत अजून खार टाकायचा आहे.
आणि छान असं एकजीव करून बरणीत भरून घ्यायचे परत अजून. तर मी हे पूर्ण सोळा किलो कैरी आणलेली होती आणि सोळा किलो कैरीचं लोणचं बनवलं आहे आज. तर पूर्ण व्हिडिओ आज सोळा किलो कैरीचाच बनवलेला आहे मी. हे तिखट लोणचं बनवलेलं आहे. तर पूर्ण असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कैरीला पूर्ण खार लावून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही छान असं मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे मस्त. आता परत पर बरणीत भरून घेऊ आपण. तर बघा छान असं लोणचं तयार झालेलं आहे मस्त, एकच नंबर झालेलं आहे. आता पूर्ण कैरी मी अशीच भरून घेणार आहे बरणीमध्ये. तर बघा छान असं पूर्ण बरणी भरलेली आहे. तर बघा तयार झालेलं आहे आता लोणचं मस्त. तर आता बघू आपण. तर बघा एकच नंबर झालेलं लोणचं, मस्त तेल सुटलेलं आहे त्याला, बघू शकता. एकच नंबर लोणचं झालेलं आहे आपलं खानदेशमधलं बघा. तर लोणचांच्या मी ऑर्डरसुद्धा घेणार आहे. तुम्हाला जर लोणचं लागत असेल तर माझा या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.